नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV. साम संजीवनीमध्ये आपलं स्वागत. आज आपण तोंडाचा कॅन्सर आणि आधुनिक उपचार याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत मुंबईतले प्रसिद्ध मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर प्रितेश मुनोत. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
डॉक्टरांची ओळख करून देते. डॉक्टर प्रितेश मुनोत यांचा कॅन्सर उपचार क्षेत्रातला गेल्या 5 वर्षांहून अधिकचा अनुभव आहे. तसंच त्यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण हे सेठ GS medical college आणि KEM hospital Mumbai इथनं पूर्ण केलेलं आहे. टाटा मेडिकल सेंटर मुंबई इथं त्यांनी वैद्यकीय ऑन्कोलॉजीमध्ये आपली सेवा द्यायला प्रारंभ केला. तसंच मानवी शरीरातील पित्तमार्गाच्या कर्करोगासाठी प्रथम श्रेणीचे थेरपी पर्याय यावर त्यांनी खूप अगाध असं संशोधन केलेलं आहे आणि या संशोधनाला मान्यतासुद्धा मिळालेली आहे. विविध आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय व्यासपीठ आणि विविध जर्नल्सच्या माध्यमातून त्यांनी कॅन्सरवर केलेले रिसर्च पेपर्स हे प्रसिद्ध झालेले आहे. डॉक्टर मुनोत हे कर्करोगाच्या रुग्णांवर अत्याधुनिक उपचार आणि सर्वोत्तम उपचार देणे आणि त्यांना उत्तम आरोग्यासाठी मदत करणे आणि प्रयत्न करणे म्हणून डॉक्टर प्रितेश मुनोत यांची ओळख आहे, त्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण डॉक्टरांकडून जाणून घेणार आहोत की डॉक्टर, तोंडाचा कॅन्सर होतो म्हणजे नेमकं काय होतं?
तर तोंडाचा कॅन्सर म्हणजे एखाद्याच्या होटांना किंवा जिभेला किंवा हिरड्यांना किंवा तोंडाच्या आतल्या बाजूला होणाऱ्या कर्करोगाला आपण तोंडाचा कॅन्सर असं म्हणतो.
अच्छा, जागतिक आरोग्य संघटनेने जी आकडेवारी जाहीर केली आहे किंवा त्यांचा जो सर्वे आहे त्यानुसार जागतिक स्तरावर तोंडाचा कर्करोगग्रस्तांची संख्या आणि भारतातली कर्करोगग्रस्तांची संख्या, ज्यांना मुख्यत्वे करून तोंडाचा कॅन्सर आहे, यात काय फरक आहे?
तर भारतात पुरुषांमध्ये होणारा सगळ्यात कॉमन कॅन्सर किंवा कर्करोग म्हणजे हा तोंडातला कर्करोग आहे. जागतिक आणि भारतीय असं जर बघितलं तर जगात टोटल कॅन्सर्सपैकी एक 7 ते 8% तोंडांचा कॅन्सर असं प्रमाण बघण्यात येतं. भारतात मात्र तोंडाचा कॅन्सर म्हणजे 15 ते 20% कॅन्सर्सपैकी सगळ्यात कॉमन हा असा कॅन्सर आहे.
अच्छा, भारतातच याचं प्रमाण जास्त असण्याची म्हणजे कारणं काय आहेत?
तर इझिली म्हटलं तर सगळ्यात कॉमन कारण तोंडाचं कॅन्सरचं जे आहे तो आहे तंबाखू खाणं. इनव्हेरिएबली भारतात सगळ्यात जास्त नंबर्स असतील जे तंबाखूचं सेवन करत असतील किंवा इतर वेगळ्या प्रकारात तंबाखूचा यूज करत असतील. तर हा एक सगळ्यात मोठं कारण आहे की ज्याच्यामुळे तोंडाचे कॅन्सर जे आहे ते भारतात इतर देशांपैकी किंवा इतर भागापेक्षा भारतात जास्त भेटतात. याच्या व्यतिरिक्त जर बोलायला म्हटलं तर सेकंड फॅक्टर जो इम्पॉर्टंट असतो तो आहे ओरल हायजीन.
ओरल हायजीन म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण रुटीनली म्हटलं तर एखादा दात जर किडला आहे तर आपण किती फ्रिक्वेंटली ते डॉक्टरांना दाखवतो किंवा डेंटिस्टला दाखवतो, किंवा एखादा दात लूज झाला आहे तो बऱ्याच वर्ष तसंच राहिलेला असतो, त्याच्यामुळे जे आतल्या चमडीवर घर्षण होतं किंवा ते घडीघडी त्रास देतं, त्याच्यामुळे कर्करोग होण्याची संभावना वाढते. तर हे भारतीयांमध्ये ओरल हायजीन पण तेवढ्या प्रमाणात चांगलं नाही आहे की त्याच्यामुळे जी रिस्क आहे ती खूप जास्त आहे त्या गोष्टींमुळे.
अच्छा, तोंडाच्या कर्करोगाची लक्षणं काय जाणवतात सुरुवातीला?
तर तोंडाच्या कर्करोगाचे लक्षण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे तोंडावर किंवा आतल्या बाजूला कोणती एखादी गाठ होणे किंवा त्या गाठीतनं थोडं पस येणे किंवा रक्त येणे हे सगळ्यात कॉमन लक्षण आहे. याच्या व्यतिरिक्त जे आपले दात आहे ते लूज पडणे किंवा तोंडातनं खूप जास्त वास येणे किंवा आवाजात बदल होणे, गिळायला त्रास होणं किंवा तुम्ही पाणी गिळताना किंवा काही खाताना बरोबर आतमध्ये अडकल्यासारखं वाटणं हे सगळ्यात कॉमन लक्षण आहे. याच्या व्यतिरिक्त वजन कमी होणे, भूक न लागणे किंवा तोंडात एक असं फॉरेन बॉडी सेन्सेशन, काहीतरी अडकल्यासारखं दिवसभर लागणे हे खूप कॉमन लक्षण आहेत.
अच्छा, जिभेवर याचा काय परिणाम होतो? जेव्हा तुम्हाला तोंडाचा कॅन्सर होतो तेव्हा जिभेवर सुद्धा काही परिणाम होऊ शकतो का?
तर जेव्हा तोंडाचा कॅन्सर होतो तेव्हा एकतर इनिशियल स्टेजेसमध्ये चव थोडी बदलते, मग तोंडात किंवा जिभेवर काही लाल दाणे येणं किंवा सफेद दाणे येणं, ज्याला आपण इरिथ्रोप्लेकिया किंवा ल्युकोप्लेकिया म्हणतो, हे तोंडाच्या आतल्या बाजूला होणं किंवा खूप जास्त जे तंबाखू सेवन करतात किंवा धूम्रपान करतात त्यांना एक ओरल सबम्युकोजल फायब्रोसिस म्हणून असतं. त्याच्यात काय होतं, तोंड जो आहे तो पूर्णपणे उघडता येत नाही, ते अडकल्यासारखं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि जिभेवर स्पेसिफिकली म्हटलं तर जिभेवर दाणे येणे, चव बदल होणं किंवा सलायवेशन जे आहे, थुंकी जे आहे याचं प्रमाण कमी होणं, हे सगळ्या गोष्टी बघितल्या.
अच्छा, टेस्ट कुठल्या कुठल्या केल्या जातात याबाबत?
तर तोंडाचा कॅन्सर डायग्नोज करण्यासाठी किंवा चेक करण्यासाठी सगळ्यात पहिली टेस्ट जी असते ती आपण बायोप्सी करतो. एखादा पेशंट जो येतो त्याला तोंडात गाठ झाली आहे किंवा एखादं काही जखम झाली आहे जी भरत नाही आहे किंवा तोंडात अल्सर झाले जे 3-4 आठवड्यापासून झाले ते बरोबर भरलेले नाही आहेत, अशा वेळेस आपण त्या गाठीचं किंवा त्या अल्सरचं आपण एक बायोप्सी करतो. बायोप्सी म्हणजे एक छोटासा तुकडा घेऊन टेस्टिंगला पाठवतो. ही सगळ्यात पहिली टेस्ट असते. याच्यात जर कॅन्सरचे सेल्स किंवा कॅन्सरचं प्रमाण समजलं आपल्याला तर मग आपण पुढची टेस्ट करतो. पुढच्या टेस्टमध्ये एखादं स्कॅन येतं, CT scan किंवा MRI scan, ज्याच्याने ती जर गाठ आहे तर ती आतमध्ये कुठे पसरली आहे का किंवा जिभेवर आहे फॉर एक्झाम्पल, तर ती किती आतमध्ये गेली आहे ते समजण्यासाठी आपल्याला स्कॅन मदत करते आणि याच्यानुसार स्टेजिंग आणि पुढची ट्रीटमेंट याच्यात आपल्याला डिसिजन घेता येतो.
अच्छा, आता आपण याच्या उपचारांविषयी येऊया की आधुनिक उपचार आता काय काय उपलब्ध आहेत?
तर आत्ताच्या काळात जे नवीन बदल झालेले आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे सर्जिकल टेक्निक जास्त चांगल्या झालेल्या आहेत, जास्त रिफाईंड झालेल्या आहेत. पहिले जे ओपन सर्जरी व्हायची, आता ते खूप चांगल्या प्रमाणात किंवा रोबोटिक सर्जरीज म्हणतो आपण, ते होऊन ज्याच्यात जखम कमी होईल, कमीत कमी तोंडाचा भाग काढता येईल आणि माणसाला नॉर्मल लाईफ बरोबर आपण करता येईल, ह्या चेंज झालेत. याच्या व्यतिरिक्त किमोचे जे आहेत ते नवीन औषधं आले आहेत, ज्याच्याने जे परत येण्याची संभावना आहे किंवा आजार कंट्रोल करण्याचे चान्सेस ते खूप कमी झालेले आहेत. आणि रेडिएशनमध्ये देखील बऱ्या प्रकारे नवीन चेंजेस झाले आहेत की पहिले जे पूर्ण तोंडाला रेडिएशन द्यायचे, आता त्या फक्त तेवढ्या जखमला फोकस करून तेवढंच रेडिएशन देऊन बाकीचे जे साईड इफेक्ट आहे ते कमी होत चालले आता.
अच्छा, मला विशेषतः किमोविषयी विचारायचं आहे की मुळात किमोथेरपी म्हटलं की बरेच रुग्ण या थेरपीला घाबरतात आणि याचं मुख्य कारण आहे ते असं आहे की त्याचे होणारे दुष्परिणाम किंवा साईड इफेक्ट्स. तर तोंडाचा कर्करोग जो आहे त्या बाबतीत जी किमोथेरपी दिली जाते त्याचेही काही ना काहीतरी साईड इफेक्ट्स आहेत?
तर तोंडाच्या कर्करोगासाठी किमोथेरपीचा रोल एखादा पेशंट जो अर्ली स्टेजचा आहे त्याची सर्जरी झाल्यावर ते आजार परत येऊ नये त्यासाठी आपण किमोथेरपी देतो, किंवा एखाद्याचा ॲडव्हान्स्ड कॅन्सर असेल जो पसरला आहे त्याला आपण किमोथेरपी देतो. तर साईड इफेक्ट असतात, पण आता साईड इफेक्ट बऱ्यापैकी नीट मॅनेज व्हायला लागलेत. तर साईड इफेक्ट म्हणायला गेलो तर आपण कॉमन साईड इफेक्ट्स जे आहेत ते उलटी होणं, मळमळ होणं, केस जाणं हे कॉमन साईड इफेक्ट आहे. एखाद्याला लूज मोशन होणं किंवा कॉन्स्टिपेशन होणं हे होऊ शकतं. पण आताच्या ज्या नवीन औषधं आले आहेत किंवा नवीन इंजेक्शन्स आले आहेत किंवा न्यू मेडिसिन्स आले, त्याच्यामुळे ते साईड इफेक्ट्सचे चान्सेस कमी झाले आहेत. आणि जर साईड इफेक्ट होणार असतील तर त्याचे जे सपोर्टिव्ह मेडिसिन्स आहे आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारचे आहेत, ज्याच्यामुळे त्यांना साईड इफेक्ट तेवढे होत नाही.
अच्छा, मला एक सांगा, अलीकडे हा जो तोंडाचा कॅन्सर आहे हा तरुणांमध्ये जास्त वाढतोय. आपण एक स्टॅटिस्टिक्स बघितले तर त्याचं कारण ऑफकोर्स धूम्रपान एक असणार आहे, व्यसन असणारच आहे, आणखी काय?
तर धूम्रपान आणि तंबाखू हे सगळ्यात कॉमन आणि महत्त्वाचे कारण आहेत. याच्या व्यतिरिक्त थोडं अवेअरनेस जास्त झालं आहे. शहरी भागांमध्ये लोक लवकरात लवकर असं काही झालं, जखम भरत नाही आहे, एखादी गाठ आली तर लगेच डॉक्टरांकडे जातात. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे तरुणांमध्ये हा कर्करोग होण्याचा किंवा डायग्नोज होण्याचे चान्सेस जे आहेत ते वाढलेत.
इनफॅक्ट सांगायला गेलो तर सगळ्यात छोटं जे तोंडातलं कॅन्सरचं पेशंटचं वय बघितलं आहे तुम्ही, 12 ते 13 वर्षाचं होतं आणि बरेचसे लोक आता 18 आणि 19 वर्षाचे जे आहेत त्यांना पण तोंडाचा कर्करोग होतो आहे. मोस्ट कॉमन कारण सध्या तरी तंबाखूचं सेवन आणि धूम्रपान हेच आहे.
अच्छा, एखादी केस स्टडी सांगाल का याबाबतची?
तर एक इन्सिडेंट सांगतो. एक 18 वर्षाचा मुलगा होता. तो त्याचं मेजर काम म्हणजे तो काय करायचं तर ट्रेनमध्ये काही विकायचा किंवा असं, हे त्याचं रुटीन होतं, त्याचं लाईफस्टाईल होतं. तर त्याला तोंडात जिभेवर अशी गाठ आढळली, तो आला, ट्रीटमेंट झाली, है ना. पहिले तर त्याला सगळे सांगताना त्याला माहिती नव्हतं की तंबाखू खाल्ल्याने कर्करोग होतो.
होऊ शकतो.
तो वयाच्या 8व्या किंवा 9व्या वर्षापासून तंबाखू खातोय, ठीक आहे. पण चांगली गोष्ट ही झाली की त्याचं जेव्हा ट्रीटमेंट झालं, ट्रीटमेंट संपल्यावर आता तो काय करतोय तर फॉलोअप कंप्लीट आहे आणि तो त्याच्यासोबत जे आजूबाजूला लोक आहे ज्यांना ट्रीटमेंटची गरज आहे किंवा ज्यांना कॅन्सर झाल्यासारखं आहे तर त्यांना तो हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. तर फॉलोअपच्या वेळेस जेव्हा पण येतो तर तो नेहमी सांगतो मला की मी या या पेशंटला किंवा या या कर्करोगाच्या पेशंटला ट्रीटमेंटसाठी प्रोत्साहन दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो त्याच्या वयाचे जो बाकीचे मित्र आहे किंवा त्याच्यापेक्षा लहान जे मित्र आहे त्यांना तो काउन्सिल करतो की तंबाखू किंवा धूम्रपान नाही करायचं. तर 18 वर्षाचा मुलगा किंवा मुलगी हे करणं that is a very good thing आणि याची गरज आहे आज.
यानंतर आपण आणखी चर्चा करणार आहोत याविषयी, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया साम संजीवनीमध्ये. ब्रेकनंतर साम संजीवनीमध्ये आपलं स्वागत. आपण तोंडाचा कॅन्सर आणि त्यावरचे आधुनिक उपचार तसंच तो टाळायचा असेल तर काय करायचं याविषयी डॉ.प्रितेश मुनोत यांच्याकडनं माहिती घेतोय. डॉक्टर, आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे तंबाखू सेवनामुळे किंवा इतर व्यसनामुळे आपल्याला तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो, मात्र हा जर टाळायचा असेल तर आणखी काय करायचं?
तर एक ॲडिक्शन्स तर झालं, याच्या व्यतिरिक्त ओरल हायजीन हे नीट ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे समजा तुमच्या दातांना कीड आहे किंवा तोंडामध्ये लाल चट्टेपट्टे झाले किंवा सफेद डाग झालेत तर लवकरात लवकर डॉक्टरांना भेटा, लवकरात लवकर सल्ला घ्या, त्याची ट्रीटमेंट करा. हे जे आहेत ते अर्ली साईन्स आहेत कॅन्सर होण्याचे. तर जर तुम्ही या स्टेजमध्ये किंवा या कंडिशनमध्ये त्याला पकडलं तर पुढे जाऊन ते कर्करोगामध्ये बदलणार नाही याची खूप चांगली गोष्ट होईल आणि ते कर्करोगामध्ये नाही बदलतील याची असं होईल.
अच्छा, आणखी एक हा एकदा झालेला तोंडाचा कर्करोग हा पूर्णपणे उपचारांती बरा होऊ शकतो का?
नक्कीच तो पूर्णपणे एकदा पहिले ट्रीट केलं तर पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि त्याच्या ट्रीटमेंटनंतर जे बाकीचे जे आपण प्रिकॉशन्स आहेत जर ते घेतले तर तो परतसुद्धा होत नाही. प्रिकॉशन्स म्हणजे बेसिकली मेजरली आहे तुमचं फॉलोअप बरोबर ठेवणं, तुमच्या तोंडावर किंवा जिभेवर किंवा हिरड्यांवर जिथे ती गाठ झाली आहे तिथे लक्ष ठेवणं की तिथे कधी लाल जखम परत झाली आहे का, गाठ येते का, तर असं काही झाल्यास डॉक्टरांना भेटणं. पण आजच्या स्थितीत जर तोंडाचा कॅन्सर पहिले पकडला गेला तो पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो परत येण्याचे चान्सेस बऱ्यापैकी कमी आहेत.
अच्छा, काळजी कोणत्या प्रकारची घेतली पाहिजे? आता जसं की एक बातमीमध्ये डॉक्टर व्हायरल झाली होती की तुम्ही जर तुमच्या जेवणात कलरिंग एजंट वापरत असाल किंवा अन्नपदार्थांमध्ये असे अन्नपदार्थ ज्यात कलरिंग एजंट्स आहेत, तर असे खाल्ले तर त्याने कॅन्सरचा धोका जास्त संभवतो, तर त्याविषयी काय सांगाल?
तर ही एकदमच खरी गोष्ट आहे की कलरिंग एजंट्स जे आहेत त्याच्याने कॅन्सर किंवा कर्करोग होण्याची जी संभावना आहे ती वाढते. तो तोंडाचा कर्करोग असो, अन्ननलिकेचा कर्करोग असो, लिव्हरचा कर्करोग असो किंवा इतर कोणताही, या सगळ्या कॅन्सर्समध्ये एक कारण आहे तो कलरिंग एजंट किंवा आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा जे रोड साईड फूडमध्ये जे टाकतात ते एजंट्स, त्याच्याने कर्करोगाची नक्कीच रिस्क अशी वाढते.
अच्छा, तोंडाच्या कर्करोगाच्या बाबतीत जी पारंपरिक उपचार पद्धती म्हणजे आधीची जी उपचार पद्धती होती आणि आत्ताची आधुनिक उपचार पद्धती यात तफावत नक्कीच असेल, तर हा फरक नेमका काय, किती फरक आहे यात?
तर पहिलेपेक्षा आजच्या तारखेत बऱ्यापैकी चांगला असं चेंज झाला आहे. आजच्या तारखेत एक नंबर द्यायला सांगितलं तर अजून 10 वर्षापूर्वी एखाद्याला ॲडव्हान्स्ड तोंडाचा कॅन्सर असेल तर त्याच्याकडे मात्र 5 ते 6 महिने लाईफस्पॅन असेल असं म्हणायचो आम्ही. पण आत्ता इवन स्टेज 4 किंवा ॲडव्हान्स स्टेजमध्ये त्याचं लाईफस्पॅन बऱ्यापैकी वाढलेलं आहे. त्याचं रिझन आहे की नवीन औषधं किंवा नवीन मेडिसिन्स जे आले आहेत, जसं टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी, याच्याने कॅन्सरला कंट्रोल किंवा त्याला कमी करण्याचं जे प्रकरण आहे ते बऱ्यापैकी चांगलं झालं आहे आणि तो पेशंट किंवा जो रुग्ण आहे त्याला आपण नॉर्मल आणि लांब लाईफस्पॅन देऊ शकतो.
अच्छा, तोंडाच्या कर्करोगावर आपण अशी टार्गेटेड थेरपी देऊ शकतो का?
नक्कीच. तर काही काही नवीन एजंट्स जे आहेत टार्गेटेड थेरपीमध्ये ते दिल्याने त्याचं जे रिस्पॉन्स आहे किंवा त्याला बरं करण्याचं जे प्रकरण आहे तो बऱ्यापैकी चांगला होऊ शकतो. टार्गेटेड थेरपीचा यूज दोन ठिकाणी होतो. पहिले तर जेव्हा आपण सर्जरीनंतर रेडिएशन देतो, त्यासोबत टार्गेटेड एजंट्स दिले जातात, ज्याच्याने रेडिएशनची जी ताकद आहे ती वाढते आणि कॅन्सर परत येण्याची संभावना कमी होते. दुसरं म्हणजे ॲडव्हान्स स्टेजमध्ये आपण काही आधुनिक टेस्ट पाठवतो, त्याच्यात जर समजा एखादं टार्गेट पॉझिटिव्ह आलं की ज्याच्या अगेन्स्टची माझ्याकडे औषध आहे, तर ते औषधं दिल्याने ते गाठ किंवा ते कॅन्सर बऱ्यापैकी कमी करता येते.
अच्छा, तोंडाच्या कर्करोगाच्या बाबतीत आता आपण जर दोन भाग केले भारताच्या विषयी की ग्रामीण भाग आणि शहरी भाग, तर कोणत्या भागात साधारणतः तोंडाचा कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्त आहे?
तर तोंडाचं प्रमाण होण्याचं तोंडाचा कर्करोग होण्याचं जे प्रमाण आहे, तर त्याच्यात असं काही जास्त फरक नाही आहे शहरी भाग वर्सेस ग्रामीण भागात. मात्र कोणत्या गोष्टीत फरक पडतो तर शहरी भागात तो थोडा अर्ली स्टेजमध्ये पकडला जातो, तोच ग्रामीण भागात रिसोर्सेस नसल्यामुळे किंवा जाणीव नसल्यामुळे तो थोडा ॲडव्हान्स स्टेजमध्ये किंवा वाढलेल्या स्टेजमध्ये पकडला जातो. याच्या व्यतिरिक्त जे बाकीचे गोष्टी आहेत, जसं व्यसन किंवा तोंडाचं हायजीन, हे ते थोडंसं ग्रामीण भागात आज पण शहरी भागापेक्षा कमी आहे, ज्याच्यामुळे तिथल्या रुग्णांना थोडं ॲडव्हान्स स्टेजमध्ये आपण ते कॅन्सरची गाठ पकडली जाते.
अच्छा, डॉक्टर, तुम्ही आतापर्यंत हजारो कॅन्सर पेशंट्सना ट्रीटमेंट दिलेली आहे किंवा त्यांचं आयुमान वाढावं यासाठी तुम्ही तसे टार्गेटेड उपचार देता, तर आणखी काही केस स्टडीज असतील तर आम्हाला सांगाल?
तर एखादं अजून सांगायला म्हटलं तर एक फिमेल होती, ती एक सिंगर होती, म्हणजे ते प्रायव्हेट फंक्शन्समध्ये गायन हे करायची. तिला अर्ली स्टेजमध्ये स्टेज 1चं कर्करोग पकडला गेला होता. तिची ट्रीटमेंट, आता ती सर्जरीसाठी विलिंग नव्हती की मला करिअर किंवा माझं प्रोफेशनला जात नाही, तर तिला आम्ही रेडिएशन आणि किमो देऊन बरं केलं होतं.
हां, होय, होय.
अँड तिचं जिद्द म्हणा किंवा तिचं प्रिकॉशन्स म्हणा किंवा हार्डवर्क म्हणा, ती आज पण ट्रीटमेंट झाल्यावर, आता I think she was just before Covid तिला आम्ही ट्रीट केलं होतं, आणि आज पण ती तिच्या प्रोफेशनमध्ये she is doing well, she is still doing stage shows आणि हे, तर ही खूप चांगली गोष्ट आहे की कर्करोग झाल्यावर पण ट्रीटमेंट लवकर आणि बरोबर दिल्यावर तिचं जे रुटीन आहे, आता तोंडाचं कर्करोग आणि गायन खूप जास्त इंटर रिलेटेड आहे, but she still doing that, that is very commendable. आणि असे बरेचसे केसेस आहे की ज्यांचं ट्रीटमेंट केल्यावर किंवा ज्यांचं उपचार बरोबर केल्यावर ते आपल्या रुटीन लाईफला लागलेले आहेत.
अच्छा, आणखी एक गोष्ट, आता तोंडाचा कर्करोग हा तंबाखूच्या सेवनाने होतो असं हे तर सर्वश्रुत आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं असं की त्या पाकिटावर सुद्धा लिहिलेलं असतं. परत या सगळ्या बाबतीत जनजागृती मोहीमसुद्धा विविध कॅन्सर संघटनांमार्फत आणि संस्थांमार्फत राबवली जाते, तरीसुद्धा लोकं याकडे लक्ष देत नाही. म्हणजे खरं तर हे दुर्दैव म्हणावं लागेल.
बिलकुल, बिलकुल.
तर त्याविषयी काय सांगाल?
तर मी एकच गोष्ट सांगेल की माणसाने आपला टाईम आणि पैसे अशा ठिकाणी लावावे की ज्याच्यात तो सुखी, आरोग्य त्याचं चांगलं असायला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे.
हं, हं. हं,
तंबाखू याच्यापैकी कोणत्याच गोष्टीला मदत करत नाही.
हं, हं.
तर सगळ्यांनी प्लीज त्याला अवॉइड केलं पाहिजे.
हं, हं.
जर तुम्हाला ॲडिक्शन्स आहे, तुम्हाला समजतं आहे, तर तुम्ही हेल्प घेऊ शकता.
हं, हं.
बरेचसे सेंटर्स आहे, बरेचसे NGOज आहे की जे धूम्रपान किंवा तंबाखू सोडवण्यास मदत करतात.
हं, हं. हं.
तर या गोष्टीची जाणीव केली पाहिजे की त्याचा काहीच फायदा नाही आहे आणि योग्य त्या ठिकाणी आणि योग्य त्या माणसांना भेटून त्याचं निदान किंवा उपचार केलं पाहिजे.
अच्छा डॉक्टर, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे धूम्रपान किंवा तंबाखू सेवन किंवा कुठलंही व्यसन हे मुळात वाईटच. पण काय आहे ना की व्यसनापासून मुक्तता मिळवणं आणि मुळात सगळ्यात आधी ती इच्छा शक्ती प्राप्त करणं हे सगळ्यात जास्त कठीण असतं. तर या दृष्टीने कोणत्या संस्था काम करतात का आणि त्याविषयी काही माहिती मिळेल का?
तर बऱ्याचशा संस्था आहे, बरेचसे गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आहेत जिथे एक वेगळा सेपरेट डी ॲडिक्शन सेंटर असतो.
हं, हं.
बरेचसे NGOज आहे की जे त्याच्यासाठी मदत करतात आणि ते प्रत्येक शहरामध्ये उपलब्ध असतात.
हं, हं. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते फ्री ऑफ कॉस्ट असतात, त्याला काही चार्जेस नसतात आणि तिथे डॉक्टर्स प्लस काउन्सिलर्स ते अवेलेबल असतात. तर तुम्हाला फक्त हे डिसिजन घ्यायचं आहे की मला ते सोडायचं आहे, जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आणि ते केलं तर त्याचं होऊ शकतं ते बरं.
हं, हं. हं, हं. नक्कीच. तर आपण पाहिलं की तोंडाचा कर्करोग आणि त्यावरचे आधुनिक उपचार तसंच तो टाळण्यासाठी नक्की काय काळजी घ्यायची आहे याविषयी डॉक्टर प्रितेश मुनोत, मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट यांनी आपल्याला खूप सुंदर माहिती दिली आहे. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
नक्कीच, thank you.
यानंतर इथेच थांबतो. नमस्कार.